आघाड्यांमध्ये सगळ्यांच्याच मनाप्रमाणे होत नाही आम्ही युतीमध्ये होतो त्यावेळी देखील आमच्या मनासारखं झालं नाही आता आम्ही महाविकास आघाडीत आहोत आणि आघाडी धर्म टिकवण्यासाठी आपल्याच मनाप्रमाणे होईल हा हट्ट सोडला पाहिजे शिवसेनेने अनेक महत्वाच्या जागा या आघाडीमध्ये सोडलेल्या आहेत प्रकाश आंबेडकरांबरोबर आमची चर्चा ही उत्तम झाली काही जागांच्या संदर्भात पुढे देखील चर्चा होईल असं संजय राऊत यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलंय काही बोलायचं नाही त्या गटाविषयी केसाने गळा कापू नका वगैरे ठीक आहे कोणाला सांगतायत ते मला माहीत नाही बरं का त्यांची केस आमच्याकडनं संपलेली आहे आम्ही त्याच्यावर बोलणार नाही आणि उद्याच्या निवडणुकीत त्या केसची फाईल जनता पूर्ण बंद करणार आहे आम्ही कशाला त्याच्यावर बोलायचं ज्या पद्धतीनं त्यांच्या अवहेलना सुरू आहे त्याच्यावरती आम्हाला बोलण्याची गरज नाही या त्यांचं त्यांनी बघावं पुढे बघा राज्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उभा राहिला आपण एक पत्र देखील दिलं आहे गृहमंत्र्यांना जुगारांचे अड्डे सरसपणे चालू आहे आणि यापूर्वी वारंवार मी हे पत्र लिहितो महाराष्ट्रामध्ये आमदार गोळीबार करतायत हत्या करतायत लुटमार होत आहेत दरोडेखोरी होते भ्रष्टाचार सुरू आहे बलात्कार सुरू आहेत आणि ड्रग्स गुजरातमधून महाराष्ट्रात येत आहे नाशिक पुणे मुंबई ठाण्यासारख्या शहरात मोठ्या प्रमाणात ड्रग्स सापडत आहे हजारो कोटी रुपयाचं सरकार काय करत आहे गृहमंत्री काय करत आणि आता जी नवीन माहिती आली आहे की अंमली पदार्थाच्या आहारी इकडली तरुण पिढी जाते त्याचबरोबर ऑनलाईन जुगार ऑनलाईन लॉटरी आणि त्याची त्याचा मोठा फटका तरुण वर्गाला बसलेला आहे कुटुंबांना बसलेला आहे जसं लेडीज बार आर आर पाटलांनी बंद केले कारण कुटुंब उद्ध्वस्त होत आहे त्याच पद्धतीनं या ऑनलाईन जुगारानं तरुण वर्ग उद्ध्वस्त होतो आहे सरकारला त्याचे काय पडलेलं नाहीये कारण ऑनलाइन जुगारवाल्यांकडून सरकारला मोठा हप्ता महिन्याला मिळतो आणि जर देवेंद्र फडणवीस म्हणतील गृहमंत्री ते आम्ही काही बोलतो मी त्यांना पुरावे देतो सर हिंदी में हिंदी में जानना चाहेंगे आप आघाड़ी बैठकी नंतर ज्यावेळी प्रकाश आंबेडकर निघून गेले त्यावेळी त्यांनी प्रसारवादाला सांगितलं त्यांना विचारलं सकारात्मक चर्चा होती का त्यावर त्यांचं उत्तर असं होतं माझ्या चेहऱ्याकडे बघून काय वाटतं त्यानंतर लगेचच अर्ध्या तासात त्यांच्या पक्षाकडून एक व्हिडिओ येतो आहे बोलू द्या बोलू द्या ठीक आहे मनासारखं म्हणजे असं आहे की आघाड्यांमध्ये सगळ्यांच्याच मनाप्रमाणे होत नाही आम्ही जेव्हा शिवसेना भारतीय जनता पक्षाबरोबर युतीत होतो तेव्हाही आमच्या मनाप्रमाणे होत नाही आता आम्ही महाविकास आघाडीत आहोत प्रत्येकाला आघाडीमध्ये आघाडी धर्म टिकवण्यासाठी आपल्याच मनाप्रमाणे होईल हा हट्ट सोडला पाहिजे मग तो काँग्रेसने सोडलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेसनं सोडलेला आहे आणि शिवसेनेनेही सोडलाय शिवसेनेनं अनेक आपल्या महत्वाच्या जागा आघाडीत सोडलेल्या आहेत सोडते आहे कारण महाराष्ट्रामध्ये आम्हाला एक वेगळं चित्र निर्माण करायचं आहे प्रकाश आंबेडकर साहेबांबरोबर आमची चर्चा अत्यंत उत्तम झाली आता काही जागांच्या संदर्भात पुढे चर्चा होईल त्याच्यामुळे काहीच घडलं नाही काल हे असं सांगणं हे बरोबर नाही म्हणजे कोणीही काल वंचितच्या बाबतीमध्ये चर्चा खूप पुढे गेली आता ठीक आहे परत ते एक प्रस्ताव जो आहे त्या प्रस्तावावर चर्चा झाली की त्यांच्या कार्यकारिणीत प्रस्ताव ठेवणार चर्चा होईल त्यांचे लोकशाही मानणारा त्यांचा पक्ष असल्यामुळे कार्यकारिणी वगैरे खूप वर्किंग कमिटी त्यांची आहे अशा अनेक कमिटी असल्यामुळे त्या कमिटीतून या कमिटीत गेल्यावरती ते आमच्याकडे परत स्वतः चर्चेला चल बसू आणि आम्ही त्यांचं पूर्ण समाधान करायचं ठरवलेलं था प्रकाश आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी त्यांचं पूर्ण समाधान करायचं कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष प्रकाश आंबेडकर साहेब हे भारतीय जनता पक्षाला मदत होतील होईल अशी भूमिका घेणार नाही उत्तर प्रदेशमध्ये जे मायावती करतायत त्याला पूर्ण विरोध प्रकाश आंबेडकर साहेब करतात त्यांना या देशात हुकुमशाही खतपाणी घालणारं मोदींचं राज्य नको त्यांना संविधानाचं रक्षण करायचं आहे आंबेडकरांना आणि आम्हालाही तेच करायचंय म्हणून आम्ही एकत्र आहोत फडणवीस जी क्या है वो लेटर में है अच्छा मैंने राज्य के गृह मंत्री को लिखा है महाराष्ट्र में जिस प्रकार से लॉ एंड ऑर्डर की स्थिति है बहुत गंभीर है खुलेआम विधायक एक दूसरे के ऊपर गोलीबारी कर रहे हैं हत्याएं है हो रही है मुंबई महाराष्ट्र में गुजरात के बहुत से पोर्ट से हजारों का ड्रग्स मुंबई नासिक पुणे थाने में आ रहा है ऐसे में उनकी जिम्मेदारी बनती है अब नया एक मसला सामने आया है ऑनलाइन गैमलिंग सबसे ज़्यादा महाराष्ट्र में हज़ारों करोड़ का ट्रांजैक्शन चल रहा है उसमें जो युवा पीढ़ी है नौकरी करने वाली पीढ़ी है वो पूरा पैसा पूरा सैलरी और महीने में वो ऑनलाइन जुगाड़ पे लगाती है और घर घर उध्वस्त हो गए और सरकार उनकी कोई दखल नहीं दे रहा है की सरकार को बहुत बड़ा उससे हफ्ता मिल रहा है रंगदारी हो रही है तो मैंने देवेंद्र जी को कहा है, आप राज्य के गृहमंत्री आपको अगर ये युवाओं का समस्या है ये फैमिली की समस्या है उनकी वो नहीं दिखती तो क्या गृह मंत्री पद आपके कहा ता, किस काम का है इतना मैंने कहा है सरकल के ऊपर मीटिंग हुई मां विकास आघाडी के लेकिन फिर भी प्रकाश अंबेडकर जी नाराज दिखे प्रकाश अंबेडकर जी नाराज, नाराज, नाराज नहीं।, नहीं है प्रकाश अंबेडकर के साथ साथ हाँ, हमारी बहुत ही पॉजिटिव चर्चा हो गई है वंचित आघाडी के साथ प्रस्ताव के ऊपर चर्चा हुई हमने कुछ बातें कही अंबेडकर जी ने कुछ बातें रखी इसके ऊपर चर्चा हुई है अब प्रस्ताव लेकर एक प्रस्ताव अंबेडकर साहब ने दिया उसके ऊपर चर्चा हो गई जो निर्णय हुआ अंदर वो आप उनके कार्यकारिणी जो है पार्टी को उनके सामने रखेंगे और वापस दो तीन दिन में हम लोग बैठेंगे थैंक यू महायुति की राहुल